नमस्कार मित्रांनो, आज तीस जुलै आज रात्रीला दहा नंतर महाराष्ट्रातील या अकरा जिल्ह्यात मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाचा इशारा हवामान खात्याने वर्तवलेला आहे. पाहुयात याबद्दल सविस्तर माहिती. सध्या दक्षिण गुजरात ते केरळ तर दरम्यान किनारपट्टीला समांतर लागून असलेला कमी दाबाचा पट्टा झारखंड आणि शेजारच्या भागात तसेच अरबी समुद्र आणि सौराष्ट्राच्या भागात चक्राकार वाऱ्याची स्थिती निर्माण झालेली असल्यामुळे आज रात्रीला राज्यातील काही भागात मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. यामधील कोकणातील सर्व जिल्ह्यात तसेच मध्य महाराष्ट्रातील कोल्हापूर, सातारा, पुणे, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, बुलढाणा, अकोला, अमरावती आणि गडचिरोली या जिल्ह्यात मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट हवामान खात्याने दिलेला आहे. तर छत्रपती संभाजीनगर तर मराठवाड्यातील सर्व जिल्ह्यात तर विदर्भातील काही जिल्ह्यात हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील अशी शक्यता आज भारतीय हवामानशास्त्र विभागाने वर्तवली असून उद्याही दुपारनंतर पावसाचा जोर कायम राहील अशी शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशीच हवामानाची प्रत्येक बातमी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.